नाही. या नांदेड नगरीतील सगळ्या, या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या गोर बंजारा बांधवाने इथे उपस्थित राहून या विशाल जनसागराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं, या महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज आता जागा झालेला आहे. या जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत ही ज्योत आता मालवणार नाही. ही ज्योत पेटत राहील, हे पांढरं वादळ घोंगत राहील, घोंगत राहील, घोंगत राहील. म्हणून या महाराष्ट्रातील शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, मागील एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, तांड्यातील, वस्तीतील आमचा गोरबंजारा समाज I S T आरक्षण मिळावं म्हणून आक्रमक होतोय. आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आणि शासनाला देखील सांगतोय, या गोर बंजारा समाजाकडे दोन प्रकारचे झेंडे आहेत, दोन प्रकारचे. एक पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे. सध्या तुम्ही बघताय सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही घेऊन आलेलो आहोत. याचा अर्थ असा आहे की या शासनाला आम्ही शांततेने मागणी मागत आहोत. आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे तो म्हणजे मरियमाचा लाल रंगाचा रक्तरंजित झेंडा आहे. आणि म्हणून आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला मी ठणकावून सांगतोय, आम्हाला आमच्या हातामध्ये रक्तरंजित लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका, नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाणावर ठेवणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून या समाजाच्या भावना बघा, अहो या समाजाचे भारत देशावर अनंत उपकार आहेत. सात जन्म जर या भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी फिटणार नाही, एवढे उपकार आमच्या समाजाचे या देशातील लोकांना आहेत. आज या देशामध्ये ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला, ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं, त्या त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेवू घालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे. एवढंच नव्हे एवढंच नव्हे तर मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना तोंडाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे. म्हणून अरे तुम्ही आमचं मीठ खाल्लंय, लक्षात घ्या. आणि मिठाबद्दल बोलल्या जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर घरी बसावं लागेल, लक्षात घ्या, घरी बसावं लागेल. म्हणून मला या सगळ्या शासनाला आणि प्रशासनातील लोकांना आणि तमनेन बी माना केरचा, या महाराष्ट्रामध्ये या गोर बंजारा समाजाच्या भरोशावर एक नव्हे दोन नव्हे तब्बल साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात. आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो, लक्षात घ्या. म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन समर्थनार्थ आमचं भागणार नाहीये. तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाहीये. तू मागीचा नाही तो निस्ता ठाले पाले अल्लम टल्लम करो मत, हुजरी गरे करो मत, चाटुगिरी करो मत, करण मारो केळोच. आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे. मागे अशोकराव चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करताय. अहो अशोकराव चव्हाण साहेब, अहो आम्ही आतापर्यंत घाई केली नाही, हीच आमची चूक झाली. जेव्हापासून आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी मागतोय. आता घाई नाही, योग्य वेळ आहे. आता फक्त टोला मारायचा बाकी आहे, म्हणून आम्ही घाई मुळीच केली नाहीये. त्यासोबत सन्माननीय झिळवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो, झिळवळकर साहेब, आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये. सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एस टी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ, आणि नंतर सांगता की आदिवासीचं आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं. ही दुटप्पी भूमिका सोडा. हा समाज आता दूध खेळ आणि साधा राहिलेला नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिवासी नसाल, त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो. सिंधू संस्कृती, सिंधू संस्कृती साडेआठ हजार वर्षापूर्वीची, इसवी सन पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे. ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं, कुठला धर्म नव्हता, ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना जैन होता, ना ख्रिश्चन होता, ना पारसी होता, त्या आधीचा हा समाज आहे. तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता, तुमच्या आधीचे आम्ही आदिवासी आहोत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त इथल्या लोकांनी आमच्या समोर धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही. लक्षात घ्या. अरे तुम्हाला सांगतो, पाच लोकूर कमिशनच्या ज्या काही तरतु अटी आहेत त्या पाचीच्या पाची आम्ही पूर्ण करतो. हा समाज आदिम आहे, हा समाज आज देखील शिकार करून खातो. लक्षात घ्या, तमने मालामचं या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला धावायला लावलं आणि त्याला सांगितलं, बचना है तो बच, नहीं तो मेरे हाथ में तेरा कुछ भला नाहीये. आणि त्यानंतर त्याची शिकार केली. एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आदिमतेचं काय लक्षण असू शकतं या आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो, सळोई काय असते जरा एकदा बघा, सळोईची चव घेऊन बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं. खाताना गोड लागतं, काही लोक सांगतात किळसवाना काय सांगतो. अहो हेच तर आदिमतेचं लक्षण आहे. आमच्या नायक काशीनाथाने गोर शिकवाडीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे, संस्कृती टिकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं, म्हणून आज थोडाफार समाजात दिसतो. जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरोशावर तुम्ही मागताय? आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे, आमचं खानपेन वेगळं आहे, हमार दवाळी नाळीचा, हमार होळी नाळीचा, हमार सण त्योहार नाळीचा, हमार वाया नाळीचा, हमार रीती रिवाज नाळीचा. आणि हीच वात करो करन नायक काशीनाथ काम करतू करतू मरगो, पण तमनवर कदर आई कोणी ध्यान रखारो. अरे आब तरी विचार करो की आपण संस्कृती टकीचा, संस्कृती टकी तो एस टी आरक्षण मांग सकाचा, संस्कृती ना टकी आपलो छोडन दुसरो घरेम घाल्यो आरक्षण मळ्याळाचे हार्द रखाडो. करण मार याडियो भाईयो भेनो घणो एगो आबा चाटूगिरी हुजरेगिरी करे रो. अरे हम काय हमार बेट बेटान जलम दिने जना बेटार माथे पर काय सिक्को मारे थे काय की मोटो हेरबा साटा तोड्या, मोटो हेरबा धोड़ेर काम कर्या, मोटो हेरबा खोदेर काम कर्या, येरे सारो बेट बेटान पैदा किदे काय आपण. अरे येर माहिती जर आपले बेट बेटान बचार विय तो एस टी आरक्षण आपले लेणोच लाग्य. अभी नहीं तो कभी नहीं. आयवा पिढी कनाई माफ कर्या छणी, एक घडी सो घडी माराच आणि घडी डगरगी तो पिढी डगर जास. मार भाईयो ही वेळ आयवा छणी, हात जोडन पगू पडन विनंती करो छो, आप आपसे मायर मतभेद छोड़ दो, आप आपसे मायर मतभेद छोड़ दो, संघटनार मतभेद छोड़ दो, पक्ष पार्टी मतभेद छोड़ दो, धुरिया परे लढाई छोड़ दो, भाव की लढाई छोड़ दो, घरे घरे माहेर लढाई छोड़ दो आणि सारी धोळे झेंडा है तो एक जागा मार भाइयों बहनों. मला सांगायचं आहे, आमच्या सगळ्या सत्ताधारी आमदारांना सांगायचं आहे की तुमची जबाबदारी फार मोठी आहे. तुषार भाऊ, इंद्रनील भाऊ, आमचे बाबूसिंगजी महाराज, त्यासोबत संजू भाऊ यांना सांगायचं आहे, हा समाज तुमच्याकडे आशेने बघत आहे. यांची जर आशाचा अपेक्षा भंग जर तुम्ही केलात तर तुमची सुद्धा खैर हा समाज करणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून ही घडी ही हा मोका कधी जाऊ देवा लागणार नाही. आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्ही सांगाल ते करतो, पण या समाजाला आता फक्त आणि फक्त आरक्षण हवंय. आपल्या आपले भेट बेटानं जर तडके माहिती बचार भिय, आपले बेट बेटानं जर मोल मजुरी करे ती बचार विय, आपले बेट बेटानं जर दुसरे हाते ते काम करे ती बचार विय, तो रे सारो आपले आरक्षण चावचं, एस टी आरक्षण चावचं, एस टी आरक्षण चावचं, नाही तो घणो अवघड वे जाय. करण मार भाईयो मार याडियो भेनो. त्यासोबतच मला अशोकराव चव्हाणांच्या मुलीला देखील सांगायचं आहे, भोकर मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आमचा समाज आहे. अजून तुम्ही साधं समर्थनाचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं नाही, लक्षात घ्या. हे असं चालणार नाही.
हे असे खोटे धंदे चालणार नाही. आमच्यासाठी तुम्ही झगडलं पाहिजे तर तुमचे आम, आम, तुम्ही आमचे आमदार. जो गोरों की बात करेगा वही हम पे राज करेगा, नहीं तो खुर्ची खाली करेगा. कारण मार भाईयो मार बहनो ही ध्यान रखाडो की घणो हेगो अब करे बिना पर्याय छे नहीं, मळाय बिना पर्याय छे नहीं, फक्त ताळो सुळो रखाडो. याडी बाप पगू पडतोणा आशीर्वाद दिने की ताळो शिळो कर, रिसे मावगे तो ताळो फडफड करच. शांत दिमागेती वात करो, शांतताती वात करो. ही लढाई घण लांबो आपले लढायचा अंगाले जायचं. कारण मार विनंतीचा ही आपले लांबो चलायचं. एक एक जण चार चार पाच पाच करो मत. आणि हरिभाऊ राठोड, राजू नाईक सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपण आता वेगवेगळ्या मीटिंग घेऊ नका, वेगवेगळ्या समित्या करू नका. हा समाज आपल्याला कुठेच ठेवणार नाही, लक्षात घ्या. आणि आमचे उपोषण करते आमचा ऍडव्होकेट प्रदीप राईत पप्पू यांनी देखील या जिल्ह्यामध्ये उपोषण केलंय, त्यांच्याकडे देखील आपण बघितलं पाहिजे. आणि या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या चार नऊ युवक तरुणांनी आपलं बलिदान दिलंय, ते शहीद झाले. त्या शहीद झालेल्या माता पिताची तुम्हाला, ज्यांच्या वडिलांच्या माता पिताची, त्यांच्या आत्म्याची तुम्हाला सोगन आहे, त्याचं बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, काय आपल्याला कधीच माफ करणार नाही, हे आपल्याला कधीच माफ करणार नाही. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळे एका ठिकाणी या आणि एका दिलाने, सच्च्या मनाने, आणि छुपा अजेंडा ठेवू नका. कुणाला वाटत असेल मी झेडपी मेंबर होऊन जाईल, कुणाला पंचायत समिती, कुणाला आमदारकीचे स्वप्न पडले असेल, अरे काय व्हायचं ते होईल, पण ते स्वप्न घेऊन इथे नाटक करू नका, या लोकांच्या भावनेशी खेळू नका, हे मला सांगायचं आहे. आणि म्हणून आज तमाम इथल्या सगळ्या आयोजक, संयोजक आणि सगळ्यांनी ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या काम केलं त्या सगळ्यांना मी लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि माझं आणि सोबतच इथल्या आमच्या समाज बांधवांची मागणी आहे, या किनवट आणि माहूर मतदारसंघातील आमदार भीमराव केराम साहेबांनी जे काय वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या बाबतीत मी आधीच स्पष्टीकरण सांगितलंय. अरे काय हे जे काय संविधान आहे तुमच्या बापाची जागीरदारी नाही, लक्षात ठेवा. संविधान तुमच्या एकट्यासाठी नाही, संविधान तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि त्याच संविधानाच्या आधार आम्ही हक्क अधिकार मागतो, लक्षात घ्या. काय तुम्हाला तुमच्या पक्षवाल्यांनी सांगितलंय काय अशा असंवैधानिक भाषा वापरायची? म्हणून या बीजेपी वाल्यांना मी सांगतो, तुम्ही जर तुमच्या आमदाराला अशी असंवैधानिक भाषा वापरण्याचं सांगत असाल तर तुम्हाला देखील धडा शिकवल्याशिवाय हा समाज राहणार नाही. एवढं सांगून इथे बरेच मंडळी मागे आहेत, सारखं थांब थांब म्हणतायत, तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. तमने सेना लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि मार दी शब्द आता थांबवतो. एकच म्हणजे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे नाही कुणाच्या बापाचा.
अरे असे कसे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ बंजारा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
उठ बंजारा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.